जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण गुरुभक्तीबद्दल बोललो. अपेक्षा कमी झाल्यावर हृदयात समाधान उतरलं. कालच्या दिवसात एखाद्या तरी क्षणी आता काही शोधायचंच उरलेलं नाहीये अशी शांत भावना कधी आली का? आजचा दिवस त्या शांततेला एकत्वाची ओळख देणारा आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा समाधान स्थिर होतं तेव्हा शोध आपोआप थांबतो. चला तर मग पाहूया आज श्री गुरुचरित्र आपल्याला काय खुणवत आहे. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य, गुरु वाचूनी आम्हा परमार्थ, काय दूर असे सांगा. ही ओवी तुलना करत नाही, ती एकत्र आणते. देव वेगळे नाही, तीर्थ वेगळी नाही, सगळ्यांचं केंद्र एकच, ते म्हणजे गुरु. स्वामी म्हणतात, जिथे गुरु असतात तिथे परमार्थ लांबचा राहत नाही, तो खूपच जवळचा होतो. ही ओवी परमार्थ, परमार्थ म्हणजे परमर्थ. ही ओवी सांगते, वेगवेगळ्या वाटा चालून शेवटी एकाच ठिकाणी यायचं असतं, जिथे परम सत्य आहे ते म्हणजे गुरु महाराज. ही ओवी सांगते, आमचं सत्य म्हणजे स्वतः गुरु महाराज. मग तर परमार्थ गुरु वाचून कसा दूर असेल? आज आपण खूप काही वेगळं करतो, वेगवेगळे मार्ग, वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळ्या श्रद्धा. कधी कधी याच गोंधळात मन थकून जातं. ही ओवी आजच्या माणसाला हळूच सांगते, एकरूपता आली की धावपळ संपते. स्वामी म्हणतात, ज्याला केंद्र सापडतं त्याला दिशा विचारावी लागत नाही. आता हेच केंद्र तुम्हाला सापडावं म्हणून स्वतः गुरु महाराजांनीच ही योजना आखली आहे. या प्रवासात तुम्हाला ते केंद्र सापडेल यात काडी मात्र शंका नाही, कारण गुरु महाराज स्वतःच परम सत्य आहेत. आजची साधना आहे एकत्व स्मरण साधना. आता या क्षणी मनात कोणताही भेद ठेवू नका. एक भावना हळूच जागी ठेवा. माझा मार्ग एका केंद्राकडे जात आहे. ज्या भावनेला नाव देऊ नका, कोणतीही व्याख्या करू नका. स्वामी म्हणतात, एकत्व म्हणजे सगळं सारखं करणं नाही. एकत्व म्हणजे सगळ्यांचं मूळ एकच आहे याची जाणीव ठेवणं. हे काही क्षण तुम्ही गुरु महाराजांबरोबर एकरूप व्हाल. शांतपणे त्याचा अनुभव घ्या. नीट बघाल, गुरु महाराज आणि तुम्ही कधीच वेगळे नव्हता. आज दिवसभरात जर मन गोंधळलेलं वाटलं, तर लगेच उत्तर शोधू नका. फक्त एक क्षण थांबा आणि स्वतःला आठवा, माझं केंद्र स्वतः स्वामी आहे. ही आठवण मनाला हळूहळू स्थिर करेल. ही ओवी आज तुमच्यासोबत एकतेसारखी चालू द्या. आज एकत्व आलं, शोध थांबला आणि मग एक नवीन भाव उगवतो, तो म्हणजे कृतज्ञता. उद्या आपण पाहू गुरुस्तुती म्हणजे नेमकं काय. गुरुकृपेच्या या मार्गावर हा टप्पा सर्वात कोमल आहे. उद्या भेटूया स्वामींसोबतच गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.